आझादी मिळालेली आहे, पण ही आझादी खोटी आहे असं सांगत अन्यायावरती, अत्याचारावरती प्रहार करण्याचं काम अण्णाभाऊंनी केलं. आणि शेतकऱ्यांच्या व्यथा ज्या काय दीनदलितांच्या तर मांडल्याच, पण शेतकरी जो बांधावरती काम करतोय तो कशा पद्धतीनं काम करतोय हे अण्णाभाऊंचं गीत आहे. अण्णाभाऊंचं गीत आपल्यासमोर या ठिकाणी ठेवतोय माझ्या सहकारी दहावीतल्या विद्यार्थिनी सगळे. झुंजुमुंजु पहाट झाली,
कोंबड्यानं बांग दिली.
झुंजुमुंजु पहाट झाली,
कोंबड्यानं बांग दिली.
पूर्वेला लाली आली,
धरतीला जाग आली.
पूर्वेला लाली आली,
धरतीला जाग आली.
भिरभिरती राणी वनी पाखर, ओ
भिरभिरती राणी वनी पाखर,
जीवाचा मैतर
ढवळ्यान पवळ्या, शेताला घेऊन चाल र. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या, शेताला घेऊन चाल र.
धुक पडलं हे दाट, अंधारली वाट, घाट माथ्यातून वाहे लाट.
घाट माथ्यातून वाहे लाट, घाट माथ्यातून वाहे लाट.
सुर धरे ही मोट, किर किरे राहाट, पाणी ओढ्याच ओढी ते लाट.
पाणी ओढ्याच ओढी ते लाट, पाणी ओढ्याच ओढी ते लाट.
नाग मोडीन चालली ही वाटर, राना फुलांचा घमघम तो वासर.
राना फुलांचा घमघमतो वासर. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या, शेताला घेऊन चाल र. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या, शेताला घेऊन चाल र.
शेताच्या बांधावर, बांधाच्या झाडावर, झाडाच्या फांदीवर, फांदीच्या घरट्यात टपून बसलय कोण र?
टपून बसलय कोण र?
त्याला गोफन धुंड्यान हानर.
त्याला गोफन धुंड्यान हानर.
हो त्याला गोफन धुंड्यान हानर.
जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या, शेताला घेऊन चाल र. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या, शेताला घेऊन चाल र.
दूर गेली नजर डोईवरती पदर, घरची लक्ष्मी शेताला आली.
घरची लक्ष्मी शेताला आली, घरची लक्ष्मी शेताला आली.
तिनं दिली भाकर खाऊन दिला ढेकर, गोडी न्यारीच चटणी लाली.
गोडी न्यारीच चटणी लाली, गोडी न्यारीच चटणी आली.
तिच्या कष्टाचं मोल तू राखर, नको विसावा नको ती झोपर.
नको विसावा नको ती झोपर, जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र.
झुंजुमुंजु पहाट झाली,
कोंबड्यानं बांग दिली.
झुंजुमुंजु पहाट झाली,
कोंबड्यानं बांग दिली.
पूर्वेला लाली आली,
धरतीला जाग आली.
भिरभिरती राणीवनी पाखर.
भिरभिरती राणीवनी पाखर, जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या शेताला घेऊन चाल र.
धन्यवाद.